विश्वातील रामभक्तांना आवाहन. सर्व माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत वीस ऐंशी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभदिनी प्रभू श्रीरामांच्या नूतन बालमूर्ती नवनिर्मित श्रीराम मंदिरातील गर्भगृहात स्थापित करून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी अयोध्येत अवर्णनीय आनंदमय वातावरण असणार आहे. आपणही आपल्या परिसरातील मंदिरामध्ये या दिवशी दुपारी अकरा ते दीड या काळात भक्तांना एकत्र करून श्रीरामांचे भजन कीर्तन करावे. एल सी डी स्क्रीन लावून अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करावे. शंखध्वनी, घंटानाद करावा. आरती करून प्रसादाचे वितरण करावे. या कार्यक्रमाचे आयोजन मंदिर केंद्रित असावे. ज्या देवतेचे मंदिर असेल त्या देवतेचे पूजन करावे. श्रीराम जय राम जय जय राम या विजय महामंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे सर्व परिसरातील सात्विक आणि राममय वातावरण तयार होईल. याचबरोबर हनुमान चालीसा, श्रीराम रक्षा, सुंदरकांड, भीमरूपी स्तोत्रांचे पठण करावे. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी देवाची कृपा होण्यासाठी आपल्या घरासमोर सायंकाळी दिव्याची रोषणाई करावी. दीपमाळा, त्रिपूर लावावे. विश्वातील करोडो घरांमध्ये दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेच्या दिवसानंतर आपल्याला अनुकूल असेल त्या काळात श्रीरामलल्ला व नवीन श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी परिवारासह अयोध्यामध्ये यावे व प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त करून घ्यावी. बावीस जानेवारीच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा.